नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे Maharashtra चोवीस तास न्यूज. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
Shrirampur मतदारसंघातील नागरिकांच्या शासन दरबारी रखडलेल्या समस्या सोडवण्यासाठी तालुक्याचे आमदार हेमंत ओगले यांनी Shrirampur येथील शासकीय इमारतीच्या सभागृहात आमसभा घेतली. या आमसभेत महसूल, पोलीस, नगरपालिका, महावितरण, उपप्रादेशिक परिवहन यासह इतर शासकीय विभागांचे अधिकारी उपस्थित होते. या सभेमध्ये नागरिकांनी अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या त्यांच्या समस्यांना वाचा फोडली. आमदार ओगले यांनी नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि अधिकाऱ्यांना त्या समस्यांवरून चांगलेच धारेवर धरले. आमदार ओगले यांनी अधिकाऱ्यांना सज्जड दम दिला की आपण जनतेचे सेवक आहोत हे भान ठेवून काम करा, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. या दमामुळे अधिकाऱ्यांवर योग्य कामाचा दबाव आला आहे. आमदार ओगले यांनी घेतलेल्या आमसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे. मात्र प्रशासनासमोर नागरिकांनी मांडलेल्या थेट समस्या किती प्रमाणात सोडविल्या जातील हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. आमदार हेमंत ओगले यांनी घेतलेल्या आमसभेस प्रांताधिकारी किरण सावंत, तहसीलदार मिलिंदकुमार वाघ, माजी उपनगराध्यक्ष करण ससाणे, संजय निराधार समितीचे अध्यक्ष शरद नवले, माजी उपनगराध्यक्ष मुझफ्फर शेख, माजी नगरसेवक अण्णासाहेब डावखर, आम आदमीचे तिलक डुंगरवाल, बाजार समितीचे सभापती सुधीर नवले, शिवसेनेचे सचिन बडदे, अशोक बागुल, शिवसेनेचे काका बोरकर आदींसह मतदारसंघातील विविध खात्यातील अधिकारी तसेच नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.